मी आता पुणे बँगलोर महामार्गावरती खेड शिवापूर या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर 10 ते 15 फूट अंतरावरतीच हजारो खड्डे जे आहेत ते पडलेले आपल्याला पाहायला मिळतात. सर्वात मोठा खड्डा मी आता या ठिकाणी दाखवू शकतो, हा 10 ते 12 फुटाचा हा खड्डा आहे आणि एकाच ठिकाणी म्हणजे 20 फूट अंतरामध्ये किती खड्डे आहेत हे मोजून दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. आणि हा महामार्ग जो आहे तो नॅशनल महामार्ग आहे आणि यावरती अशा पद्धतीने जर खड्ड्यांची चाळण होत असेल तर याला सर्वस्वी जबाबदार कोण, असा प्रश्न जो आहे तो आता उपस्थित होतोय. झालेल्या पावसामुळे हे चित्र जे आहे ते पाहायला मिळत आहे. मी आता खड्डे मोजायला सुरुवात करतो. या ठिकाणचा जर हा खड्डा पाहिला तर हा खड्डा 2 ते 3 फुटाचा आहे. हा पहिला खड्डा आहे, त्यानंतर हा दुसरा खड्डा, हा तिसरा खड्डा, त्याचबरोबर हा चौथा खड्डा या ठिकाणी आहे, हा पाचवा खड्डा आहे आणि सहावा खड्डा जर आपण पाहिलं तर हा हायवेच्या बाजूचा खड्डा या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतोय. याच पद्धतीने आपण सरळ पुढे जाऊया. पुढे गेल्यानंतरही अशाच पद्धतीने हे सगळे खड्डे जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. छोटे मोठे अपघात जे आहेत ते या रोडवरती होत आहेत आणि राजकीय पक्ष असतील तेही शांत झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत, कारण की कोणीच या रोडच्या संदर्भात आवाज उठवायला आज मितीला तयार नाहीये. लाखो रुपयाचा टोल जो आहे तो खेड शिवापूर टोल नाक्यावरती वसूल केला जातो. जर आता हे चित्र पाहूया आपण, या ठिकाणी खड्डा पडलेला आहे आणि या खड्ड्याच्या मधून अनेक गाडी चालकांना वाट शोधावी लागते. याचीच परिस्थिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. हे 10-10 12-12 फुटाचे खड्डे आहेत, काय चित्र आहे?
कारण गाडी चालवता येत नाही आणि गाडी घसरती, बस एवढंच.
पूर्ण हायवेला हे चित्र आहे.
पूर्ण हवेला चित्र येते,
किती खड्डे आहेत?
भरपूर खड्डे आहेत. गाडी चालवायची कशी? ह्याच्यामुळे अपघात होत्यात. पावसाचे दिवस आहेत, कसं गाडी चालवायची चालवणाऱ्यांनी?
तर आपण पाहिलं तर मोठ्या खड्ड्यातून या सर्व वाहन चालकांना गाडी काढावी लागते. मुलींना शाळेत सोडवायलाही या ठिकाणचे पालक आहेत, त्यांनाही मोठा त्रास जो आहे तो सहन करावा लागतो. काय चित्र आहे सगळं खड्ड्याचं?
काय होतं या ठिकाणी आता मुलांना शाळेत सोडायचं म्हणलं तर गाड्या पण येत नाहीत आता शाळेत सोडायला, त्यामुळं आता टू व्हीलरवर जावं लागतंय. फोर व्हीलर गाड्या शाळेला होत्या ना, त्या पण बंद झालेल्या आहेत या खड्ड्यांमुळं, कारण त्यांचा ह्याचं मेंटेनन्स जास्त होतंय आणि परत हे शासनाचा जास्त त्रास देतात लोक, पोलीस लोक पण.
टोल वसुली तर सुरू आहे, टोल वसुली
हा, टोल वसुली सुरू आहे, पण हे कोण काम करणार? टोल कशाचं घेताय तुम्ही? शासनाने टोल घेतात, बाकीचं रस्त्याची कामं कोण करणार? हा, शाळेतल्या पूर्ण कसं काय टायमिंग सोडायचं?
काय परिस्थिती, किती खड्ड्यात, शाळा बुडती का, काय होतं,
आता 9ला जायचा होता,
बुडती शाळा.
कशामुळं?
खड्ड्यांमुळं गाडी नाही, गाडी नाहीत.
गाड्या येत नाहीत.
गाड्या येत नाही असं या मुलींचं म्हणणं आहे. टोल वसुली जी आहे ती घेतली जाते, मोठे खड्डे आहेत, कोण जबाबदार आहे?
ह्याला जबाबदार राजकारण लोक नाहीच ना. फक्त वोट मागताना घरी येतात आणि वोट दिल्यावर आम्हाला विचारत बी नाही. आणि असले खड्डे पडलेत, आम्ही रिक्षा चालकांनी कसं करायचं मग?
नक्की आपण जर पाहिलं तर अजूनही टेम्पो ड्रायव्हर आपल्या बरोबर आहे, आपण बातचीत करणार. तुम्ही अख्खा पुणे बँगलोर रोडवरून आलात, काय खड्ड्यांची अवस्था आहे आणि टोल वसुली तर सुरू आहे?
टोल वसुली तर कायम चालूच आहे, बंदच नसती, कायमचीच बंद झाली पाहिजे. बेळगावपासून ते सातारापर्यंत तर एकदम बेकार अवस्था आहे. 12-14 तास लागते. रात्री मी आता जवळजवळ 16 तास झालं ट्रॅफिक मधून आलोय मी वैयक्तिक.
आपण खड्डे किती आहेत?
मी खैय बघ, आता मोजा की तुम्ही, एक खड्डा आहे का चुकवणार कुठला खड्डा? गाड्यांची अवस्था बघा मागं कशी झाली आहे, आपटून आपटून.
नक्की जर आपण पाहिलं तर ही खड्ड्यांची अवस्था आहे, अनेक गाड्यांचं नुकसान होत आहे, कोण जबाबदार आहे याला सगळ्या गोष्टीला? जर आपण पाहिलं तर या ठिकाणी हे चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. खड्डे चुकवत तुम्ही आलायत, मुलीला शाळेत घेऊन चाललाय, काय चित्र आहे?
कारण खूपच परिस्थिती बेकार आहे. कारण एकतर याला सर्व्हिस रोड नाही आहे, सर्व्हिस रोड नाही, याचं काम चालू आहे उड्डाण पुलाचं, त्याच्यामुळं सर्व्हिस रोडने जाताना येताना खूप त्रास होतोय. आणि खड्डे एवढे पडले की 2 दिवसाला हे खड्डे भरले तरी ते परत आहे तसेच होत आहेत.
जबाबदार कोण आहे?
तर जबाबदार आता कोणाला समजणार? जबाबदार हे जे काम करणारी लोक आहेत त्यांना जबाबदार धरावं लागेल, त्याचा मालक. हा,
टोल तर चालू आहे, नाही टोल तर घेतात ना गाड्यांचं.
कोणतं टोल तर चुकतच नाहीये, टोल कायमस्वरूपीच चालू आहे.
देत नाही प्रशासन, आज टोलवाले ऐकत नाही, जे अधिकारी वर्ग आहे तो ऐकत नाही, त्यामुळे आंदोलन करण्याची गरज आहे इथं.
नक्की आंदोलनाची गरज आहे. आपण जर पाहिलं तर हे सगळे खड्डे चुकवत या ठिकाणाहून वाहन चालकांना मार्ग काढावा लागतो. त्याचबरोबर या ठिकाणची परिस्थिती जी आहे ते आपल्याला दाखवण्याचा हा साम टीव्हीचा प्रयत्न आहे.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.